नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहे, जे की TCSने विचारलेले आहेत. हे सर्व तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? गुडघ्याचा व कोपराचा सांधा हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? प्रश्न तुम्हाला विचारलेला, गुडघ्याचा आणि कोपराचा सांधा हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले बिजागिरीचा, उखळीचा, खिळीचा आणि सरकता सांधा. योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? गुडघ्याचा आणि कोपराचा सांधा कोणत्या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, बिजागरीचा सांधा. यावर थोडंसं आपण विश्लेषण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. बघा, बिजागरी जो सांधा असतो हा काय आहे? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे आणि हा फक्त एका दिशेने हालचाल होणारा सांधा असतो. त्यानंतर आपल्याला कन्सेप्ट आहे उखळीचा सांधा. तर उखळी सांधा कुठं असतो? हा खांदा आणि कोल्हा हे काय उखळीचा सांधा असं म्हटलं जातं. काय तर हा जो सांधा आहे हा काय आहे तर याची सर्व बाजूने हालचाल होते. आणि खिळीचा सांधा जो असतो तो असतो डोक्याचा सांधा. या सांध्याची काय फक्त एका अक्षाभोवती हा फिरणारा सांधा असतो. त्यानंतर चौथा कन्सेप्ट आहे सरकता सांधा. तर हा जो सरकता सांधा आहे हा कुठं वापरला जातो? तर मनगटात वापरला जातो. कारण काय तर हा हळू हालचाल करणारा सांधा असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदय रुग्णात हायपरकॅल्मियाचे तात्काळ उपचार काय आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे sodium bicarbonate, calcium gluconate, insulin आणि किक्झालेट. काय योग्य उत्तर असण्याचं? हृदय रुग्णात हायपरकॅल्मियाचे तात्काळ उपचार काय आहेत? तर ते योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर बी, काय कॅल्शियम ग्लुकोनेट. तर बाकीचे कन्सेप्ट आपण बघूया की सोडियम बायकार्बोनेटचा कोणत्या उपचारामध्ये फायदा होतो, इन्सुलिनचा कोणत्या उपचारामध्ये फायदा होतो आणि केक्झालेटचा कोणत्या उपचारामध्ये फायदा होतो. आपलं उत्तर आहे कॅल्शियम ग्लुकोनेट. कार्डिक प्रोटेक्शनसाठी हायपरकॅल्मियामुळे ECGमध्ये बदल व कार्डियक अरेस्ट होण्याची शक्यता असते आणि कॅल्शियम ग्लुकोनेट हे काय आहे? हृदयाच्या पेशींना स्थिरता प्रदान करते आणि त्यांचे काय लाईफ सेव्हिंग उपाय मानला जातो.
म्हणून याचा उपयोग त्या ठिकाणी होतो. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट बघा, सोडियम बायकार्बोनेट. कार्डियामध्ये pH सुधारतो, पण प्रथमोपचारात यूज करत नाही याचं. त्यानंतर इन्सुलिन आहे, पोटॅशियम शिफ्ट करतो, पण कधी? सेकंड इन ट्रीटमेंटमध्ये. त्यानंतर किक्झालेट काय आहे? पोटॅशियम कमी करतो, पण काय हळूहळू करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात मदत करतो, म्हणजे प्रतिरोध संस्थेच्या कार्यात कोण मदत करते असा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले लोह, आयोडीन, त्यानंतर आयोडाईड आणि कॅल्शियम. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. तसेच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात मदत करते, कोण मदत करते? लोह करतं, आयोडीन करतं का आयोडाईड करतं का कॅल्शियम करतं? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय योग्य उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ए, लोह. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात कोण मदत करतं? तर लोह मदत करतो. यावर थोडंसं आपण विश्लेषण बघूया. हिमोग्लोबिनमध्ये असते काय लोह? काय हिमोग्लोबिनमध्ये असते, ऑक्सिजन वाहून नेण्यात मदत करतं आणि प्रतिकारशक्ती सुधारतं. आयोडीन काय आहे? थायरॉइड कार्यासाठी आवश्यक आहे, प्रतिकारशक्तीशी थेट संबंध नाही. कशाचा? आयोडीनचा. त्यानंतर आयोडाईड दिलेले तुम्हाला, तर या आयोडाईडचे स्वरूपच थायरॉइडसाठी आहे. आणि कॅल्शियम काय? तर कॅल्शियम हाडे आणि स्नायूंना काय करतं? मदत करतो. इम्युनिटीशी थेट संबंध नाही याचा कॅल्शियमचा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. असिस्टोल स्थितीत कोणते औषध दिले जाते? म्हणजे ज्यावेळेस हृदयबंद स्थिती असते, असिस्टोल स्थिती म्हणतात त्याला, त्यामध्ये कोणतं औषध दिलं जातं असा प्रश्न तुमच्या समोर आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे आहे. काय बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले आहे ॲट्रोपिन, ॲड्रेनालाईन, डोपामिन, लिडोसियाईन. काय योग्य उत्तर असेल याचं? ॲसिस्टोल स्थितीत कोणते औषध दिले जाते? योग्य आणि अचूक उत्तर या प्रश्नाचं पर्याय नंबर बी, ॲड्रेनालाईन. हे औषध काय आहे? ॲसिस्टोल स्थितीमध्ये दिलं जातं. थोडीशी माहिती बघू याबद्दल. ॲसिस्टोल म्हणजे काय? ECGवर काहीही लक्षण नसणे, हृदयाची क्रिया पूर्णपणे थांबणे, अशा वेळी काय ॲड्रेनालाईन हे औषध वापरलं जातं. हृदयाचे स्पंदन पुन्हा सुरू करण्यास मदत करतो, म्हणून योग्य पर्याय काय? प्राथमिक औषध म्हणून ॲड्रेनालाईनचा उपयोग केला जातो. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे ॲट्रोपिन. तर हे ॲट्रोपिन कधी वापरलं जातं? ब्रेंडिकार्डियासाठी वापरलं जातं. ॲसिस्टोलमध्ये याचा यूज होत नाही. त्यानंतर काय आहे? डोपामिन आहे.
तर हे डोपामिन कसं कमी बीपीमध्ये वापरलं जातं. डोपामिन हे औषध कधी वापरलं जातं? कमी बीपी असल्यानंतर वापरलं जातं. आणि त्याच्यानंतर चौथा पर्याय तुमच्या पुढं लिडोसियाईन, याला काय ॲरिथमियामध्ये वापरतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पचनक्रियेमध्ये स्टार्चचे रूपांतर कशात होते असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. बघा, माल्टोजमध्ये, नायट्रोजनमध्ये, जीवनसत्व ब मध्ये किंवा ग्लुकोजमध्ये. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर कशात होतं? माल्टोजमध्ये. तर पर्याय नंबर 1 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल माल्टोज. माल्टोजमध्ये स्टार्चचे रूपांतर होते. माहिती बघूया काय आहे. तर सुरुवातीलाच माल्टोजमध्ये रूपांतरित होते. कशाद्वारे रूपांतर होते? तर एमायलेज एन्झाईमद्वारे स्टार्चचे रूपांतर माल्टोजमध्ये होते. त्यानंतर नायट्रोजन दिलेलं आहे, तर नायट्रोजन असा काही पदार्थ नाही आहे. त्यानंतर जीवनसत्व ब जे आहे ते काय स्टार्च नाही आहे, सूक्ष्म पोषक तत्व आहे. आणि ग्लुकोज काय आहे? हे अंतिम उत्पादन आहे, पण मधल्या टप्प्यात माल्टोज तयार होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. GCS स्केलचा उपयोग कशासाठी होतो? GCS स्केलचा उपयोग कशासाठी होतो? GCSला काय म्हणतो आपण? Glasgow coma scale. याचा उपयोग कशासाठी होतो? वेदना मोजण्यासाठी, संसर्ग मोजण्यासाठी, शुद्धीची पातळी मोजण्यासाठी आणि झोपेचा आढावा घेण्यासाठी. योग्य उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर सी, शुद्धीची पातळी मोजण्यासाठी काय GCS स्केलचा उपयोग केला जातो. यावर थोडीशी माहिती बघूया. ग्लासगो कोमा स्केल म्हणजे GCS हे स्केल काय आहे? डोळे उघडणे, बोलणे व हालचाल यावर आधारित असून रुग्ण शुद्धीवर आहे किंवा नाही याचा आढावा घेण्यासाठी हे स्केल वापरलं जातं, म्हणजेच शुद्धीची पातळी मोजण्यासाठी. त्यानंतर जे वेदना मोजणे हा एक आपल्याकडे कन्सेप्ट आहे. तर हा काय आहे? PQRST किंवा VS scale वापरतात. याच्यासाठी काय आहे? वेदना मोजण्यासाठी कोणतं स्केल वापरलं जातं? PQRST किंवा VS हे स्केल वेदना मोजण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर संसर्ग मोजण्यासाठी यासाठी स्केल नाही आहे, संसर्ग मोजण्यासाठी स्केल नाही आहे. आणि झोप काय आहे? GCSशी संबंधित नाही, झोपेचा आढावा घेण्यासाठी स्केलच नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय स्त्रियामध्ये सर्वसाधारण हिमोग्लोबिनची पातळी किती असते? भारतीय स्त्रियामध्ये सर्वसाधारण हिमोग्लोबिनची पातळी किती असते असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बघा, भारतीय स्त्रियामध्ये सर्वसाधारण हिमोग्लोबिनची पातळी किती आहे? 7, 6, 8, 12 असे तुम्हाला पर्याय दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला पाठवायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल तर पर्याय नंबर डी, भारतीय स्त्रियामध्ये सर्वसाधारण हिमोग्लोबिनची पातळी किती असेल तर 12 इतकी असू शकते. बघा, यावर थोडंसं विश्लेषण आपण बघूया. ही महिलामध्ये सामान्य पातळी 12 ते 14 ग्रॅम पर DL एवढी असू शकते. किती? 12 ते 14 ग्रॅम पर DL एवढी असू शकते. आता 7 हा आपल्या जो कन्सेप्ट दिला, तर काय 7 काय आहे? तर अतितीव्र अनिमिया मोजण्याची पातळी असते. त्यानंतर 6 काय आहे? तर धोकादायक पातळी आहे. आणि 8 काय आहे? तर मध्यम ते तीव्र ॲनिमिया असलेली पातळी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. AC या संज्ञेचा अर्थ काय आहे? AC या संज्ञेचा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. बघा काय आहे, पर्यायामध्ये दिले जेवणानंतर, जेवणाआधी, कधीही किंवा रात्री. तर योग्य उत्तर काय असेल? जेवणाआधी. यावर विश्लेषण पाहूया आपण. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जेवणाआधी दिली जाणारी औषधे, यामुळे औषध अधिक प्रभावीपणे शोषले जाते. आणि जेवणानंतर याला काय म्हणतात? लक्षात ठेवा, जेवणानंतर म्हटलं तर PC, post cibum, जेवणानंतर म्हटलं जातं त्याला काय, आणि जेवणाआधी तर त्याला काय म्हटलं जातं? AC म्हणजे अँटेसिबम, त्याला जेवणाआधी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. अल्कली मेटल्स आर म्हणजे काय असा प्रश्न तुमच्या समोर दिलेला. काय? अल्कली मेटल्स आर म्हणजे काय? पर्यायामध्ये काय दिले बघा, ऑक्सिडायझिंग एजंट, त्यानंतर ॲक्सिडेंट, त्यानंतर रिडक्टंट आणि चौथा पर्याय काय दिलेला आहे तुम्हाला? Electronegative element. Alkali metals are म्हणजे काय? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय number C, reductance. Alkali metals are म्हणजे रिडक्टन. यावर थोडीशी माहिती बघूया आपण. अल्कली मेटल्स सहज इलेक्ट्रॉन देतात, म्हणजेच ते काय? रिड्युसिंग एजंट असतात. त्यानंतर काय आहे? ऑक्सिडायझिंग एजंट काय आहे? इलेक्ट्रॉन घेतो, अल्कली मेटल्स देतात. त्यानंतर हे ऑक्सिजन काय आहे? चुकीचा पर्याय आहे. काय? गैरवैज्ञानिक शब्द आहे ऑक्सिडेंट. त्यानंतर आहे आपल्याकडे कन्सेप्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. हे काय आहे? तर इलेक्ट्रॉन खेचणारे असतात, अल्कली मेटल्स नाहीत. पुढचा प्रश्न आपण बघूया. 5 महिन्याच्या बाळाचे वजन कसे असावे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला. काय? 5 महिन्याच्या बाळाचे वजन कसे असावे? पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला पहा, जन्माच्या वेळेच्या निम्मे, जन्माच्या वेळेसारखे, जन्माच्या वेळेपेक्षा दुप्पट आणि जन्माच्या वेळेपेक्षा तिप्पट. 5 महिन्याच्या बाळाचे वजन कसे असावे याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर सी, जन्माच्या वेळेपेक्षा दुप्पट असायला पाहिजे 5 महिन्याच्या बाळाचं वजन. माहिती बघूया काय आहे. तर सामान्यतः बाळाचे वजन 5 महिन्यात किती असलं पाहिजे? दुप्पट होतं. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, जन्माच्या वेळेपेक्षा दुप्पट. आणि एका वर्षात किती होतं बाळाचं वजन? जन्माच्या वेळेपेक्षा तिप्पट होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपला growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, डॉट्स औषध प्रणाली कोणत्या रोगासाठी वापरली जाते? कोणती डॉट्स औषध प्रणाली कोणत्या रोगासाठी वापरली जाते? पहा, पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला हिवताप, पोलिओ, क्षयरोग आणि कुष्ठरोग. काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर सी, क्षयरोग यासाठी डॉट्स औषध प्रणाली कशासाठी वापरली जाते? तर क्षयरोग म्हणजे TB म्हणतो आपण त्याला, यासाठी काय आहे? डॉट्स औषध प्रणाली वापरली जाते. थोडीशी माहिती बघूया याच्याबद्दल. डॉट्स म्हणजे काय? Directly observed treatment short course, त्याला काय डॉट्स असं म्हणतो, DOTS असं म्हणतो. त्यानंतर आपल्याकडं कन्सेप्ट आहे हिवताप. हिवताप यासाठी काय आहे? ACT औषध वापरली जाते. त्यानंतर पोलिओ आहे, यासाठी काय OPV किंवा IPV लस वापरली जाते. आणि कुष्ठरोगासाठी काय MDT म्हणजेच काय मल्टी ड्रग थेरपी ही वापरली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असताना तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. उद्याचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.